भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर उद्या देशातल्या दोनशे चौवेचाळीस जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल केलं जाणार आहे आणि नाशिकमध्ये देखील तीन ठिकाणी हे मॉकड्रिल पार पडणार आहे. मी आता नाशिकच्या नागरी संरक्षण कार्यालयामध्ये आहे की ज्या ठिकाणी खरं तर आपत्कालीन परिस्थितीसाठी मॉकड्रिल कशा पद्धतीने केलं जातं, कशा पद्धतीने प्रशिक्षण दिलं जातं, या ठिकाणी देखील आपण जर बघितलं तर या ठिकाणी देखील आता आपत्कालीन परिस्थितीसाठी सज्ज राहण्यासाठी प्रशिक्षण जे आहे ते कशा पद्धतीने दिलं जातं या ठिकाणी आपण या दृश्यांमध्ये बघतोय. हे सगळे बॉम्ब्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, साधारणपणे पाचशे पाऊंडचा हा एक बॉम्ब आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे हे बॉम्ब आहेत. आपत्कालीन परिस्थिती किंवा युद्धाच्या वेळी जर अशा पद्धतीने एअर स्ट्राईक झाला किंवा अशा पद्धतीने बॉम्ब फेकण्यात आले तर त्यावेळी नेमकं नागरिकांनी अशा वेळेस काय करावं, काय नाही करावं या सगळ्या संदर्भामध्ये गाईडलाईन्स ज्या आहेत त्या नागरिकांना, तरुणांना दिल्या जात आहेत. आपण जर बघितलं तर आता आपत्कालीन परिस्थितीसाठी ज्यावेळेस एअर स्ट्राईक किंवा एअर स्ट्राईकचा धोका होतो त्यावेळेस सायरन वाजवले जातात. उद्या मॉकड्रिल दरम्यान देखील सायरन वाजवले जाणार आहे. मुख्यत्वे जे प्रशासकीय कार्यालय आहेत, पोलीस कमिशनर ऑफिस असेल, महापालिकेचे ऑफिसेस असतील किंवा ज्या लष्करी छावण्या आहेत त्या ठिकाणचे सायरन जे आहेत ते तर वाजणारच आहेत, मात्र ज्या ठिकाणी सायरन नाही आहे त्या ठिकाणी देखील सायरन वाजवण्यासाठी हा हँडमेड सायरन जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि हा नेमका कशा पद्धतीने काम करतो मी तुम्हाला दाखवतो. ज्यावेळेस आपण हँडल या याचं फिरवतोय त्यावेळेस यामधून सायरन वाजायला सुरुवात होतीये. ज्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक सायरन्स नाहीये त्या ठिकाणी हे अशा पद्धतीने हँड सायरनचा वापर करून नागरिकांना सतर्क केल्या जाण्यासंदर्भात देखील प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जात आहे. एकूणच नाशिकचा जर आपण विचार केला तर नाशिकमध्ये तीन ठिकाणी उद्या मॉकड्रिल पार पडणार आहे. त्यामध्ये नाशिक आहे, मनमाड आहे आणि सिन्नर आहे. नाशिकचा जर आपण विचार केला तर नाशिकमध्ये आर्टिलरी सेंटर असेल, त्यासोबतच आर्मीचं एव्हिएशन सेंटर असेल, अशा वेगवेगळ्या लष्करी छावण्या आहेत, सोबतच करन्सी नोट प्रेस आहे. त्यामुळे नाशिक संवेदनशील असल्यामुळे नाशिकमध्ये मॉकड्रिल घेतलं जाणार आहे. त्यासोबतच मनमाडला इंडियन ऑइल पेट्रोलियम असेल किंवा एच पी सी एल असेल त्यांचे देखील ऑइलचे मोठे डेपो आहेत, त्यामुळे मनमाड देखील संवेदनशील आहे आणि सिन्नरचा सगळा भाग जो आहे तो या लष्करी छावण्यांना लागून आहे, जवळ आहे. सोबतच त्या ठिकाणी इंडस्ट्रीज देखील आहेत आणि त्यामुळे नाशिक शहर, मनमाड आणि सिन्नर अशा तीन ठिकाणांचा उद्याच्या मॉकड्रिलमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. नेमकं मॉकड्रिल किती वाजता घ्यायचं आहे आणि कशा पद्धतीने घ्यायचं आहे या सगळ्या संदर्भामध्ये आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक सुरू आहे. नेमकं कशा पद्धतीने उद्याचं मॉकड्रिल मॉकड्रिल जे आहे ते पा आपल्याला पार पाडता येईल या सगळ्या संदर्भामध्ये वरिष्ठ अधिकारी असतील, पोलीस यंत्रणा असतील आणि आपत्कालीन विभागाकडून या सगळ्या संदर्भामध्ये आता सध्या चर्चा सुरू आहे. आणि एकूणच आपण जर बघितलं तर सर्वांनाच खरं तर उत्सुकता आहे, कारण मॉकड्रिल जे आहे ते एकोणावीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर प्रथमच या उद्या पार पडणार आहे आणि त्यामुळे सगळ्या नागरिकांचं लक्ष जे आहे ते उद्याच्या मॉकड्रिलकडे लागून राहिलेलं आहे. नागरिकांनी या मॉकड्रिल दरम्यान आपत्कालीन परिस्थितीमध्ये ज्या गाईडलाईन्स केंद्र सरकारकडून, प्रशासनाकडून दिल्या जातील त्याचं पालन करावं, अशा पद्धती पद्धतीचं आवाहन प्रशासनाकडून देखील करण्यात आलं आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.